नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहतात Lokjagar wahne. आजचा आपला विषय आहे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा इतर राज्यातील जे कार्यालय असतात त्या कार्यालयामध्ये जे अधिकारी बसतात, मग ते जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, नगर परिषद असेल, महापालिका असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्ह्यातले जे काही प्रमुख प्रमुख कार्यालय आहेत, या कार्यालयामध्ये सर्रास गेल्यावरती आपणाला पाहायला मिळतंय की प्रत्येक कार्यालयामध्ये एअर कंडिशन यंत्र बसवलेलं असतं. आता हे यंत्र एअर कंडिशन यंत्र बसवण्यासाठी काही परवानगी लागते का, किंवा हे एअर कंडिशन बसवणे सरकार मान्य आहे का, या संदर्भामध्ये आम्ही थोडीशी चौकशी केली, परंतु असं उत्तर देण्यास त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. परंतु मित्रांनो, सर्रासपणे जो या देशाचा मालक आहे असं म्हटलं जातं लोकशाहीमध्ये, तो मात्र बिचारा उन्हातानात आणि तो घामाचा कष्ट कष्टाचा पैसा कररूपी भरत असतो आणि तो नेहमी या सरकार म्हणणाऱ्या त्यांच्या व्यवस्थेच्या कार्यालयाबाहेर उभा असतो. त्याला गेल्यावरती त्या ठिकाणी बसायला तुटपुंज्या खुर्च्या असतात, काही ठिकाणी तर नसतातच. कधी गेल्यावरती त्या ठिकाणी त्या कार्यालयामध्ये अधिकारी सापडत नाहीये, परंतु त्या जागेवरती ऑफिसमध्ये पंखे सुरू असतात, लाईट सुरू असते आणि त्याचबरोबर एअर कंडिशन यंत्र देखील असतं. मग याला जी जळणारी लाईट आहे हे कोण देतं, कोण पैसा पुरवतं? तर या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आम्ही विचारणा केली, परंतु आम्हाला त्याचं उत्तर प्राप्त झालं नाही. म्हणून जे काही उत्तर आम्हाला तोंडी मिळालं तर ते उडवा उडवीचं होतं. त्यामुळे भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ यांनी दिनांक एकवीस दोन पंचवीस जिल्हाधिकारी दहा यांच्याकडे स्वरूपात विचारणा केली. त्यांना एक सूचना पत्र दिलं आणि विचारलंय की आपल्या कार्यालयामध्ये सर्व जिल्ह्यातील ज्या आस्थापना आहेत त्या त्या विभागाचे प्रमुख असतील, नेमून दिलेल्या वेळेमध्ये जनतेचे व शासकीय कामकाज पाहण्यासाठी दक्ष आहेत का, आणि जर ते दक्ष आणि ते लोकांना कसं कळेल दक्ष आहेत की नाही? मग जनता तारखा आठवड्याने दिवसेंदिवस त्या कार्यालयात घालते, परंतु त्या कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी आहेत का, भूसंपादनाचे भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी आहेत का, किंवा अन्य कुठल्या ना कुठल्या एक क्लास वन जे कार्यालय असतं त्यातले अधिकारी आहेत का? अशी ग्रामीण भागात त्या ठिकाणी जाते त्यावेळेला मात्र त्या दारात बसलेला शिपाई सांगतो, आज जाऊ नका, बैठक चालू आहे, साहेब महत्वाच्या मुद्द्यावर बोलत आहेत किंवा त्याची विकासाची आराखड्याची बैठक सुरू आहे. मग त्या ठिकाणी काही राजकीय मंडळी असतील किंवा काही सामाजिक संघटनेचे लोक असतील किंवा अन्य घटना असतील. परंतु मित्रांनो, एकदा दोनदा तीनदा जनता ही सारखी जाते आणि त्यांना उत्तर बऱ्यापैकी असंच मिळतं. त्यामुळे हा लोकशाहीतला पारदर्शक कारभार व्हावा यासाठी भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळीला हा अनुभव आलेला आहे. त्यामुळे त्यांनी हे सगळं विचारणा विचारणा करण्यासाठी एक निवेदन दिलं आणि त्या विचारणामध्ये त्यांनी आलंय भारत व्यवस्था परिवर्तन चळवळीच्या कार्यकर्ते की आपल्या कारमध्ये जो सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्याचं जे फुटेज असतं, जेव्हा कधी आम्हाला शंका आली तर या या दिनांका रोजी हे हे अधिकारी होते का, ते काय करत होते, मध्ये बसून चहा पाणी करत होते का, नाश्ता करत होते का, काही ऑफिशियली काम करून कुठल्या फाईलवर सह्या करत होते का, दौऱ्यावर गेले होते, हे सगळं कळण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. परंतु त्याचा जर रेकॉर्डिंग डाटा मागितला तर बऱ्याच वेळेला टाळला जातो. कॅमेरे बंद आहेत, हे आहे, टेक्निकली प्रॉब्लेम आहे, सर्व्हर डाऊन आहे, असे कारणे देऊन उत्तरे दिले जातात. परंतु मित्रांनो, या चळवळीच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी एक युक्तिवाद करण्यासाठी किंवा त्यांना एक सूचना देण्यासाठी असं निवेदनात म्हटलंय की जे सीसीटीव्ही कॅमेरे जे ज्या ज्या तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा त्या दर्जाचा जो काही अधिकारी असतील, ज्या ठिकाणी वारंवार जनतेचं काम येतं, जनतेचा संपर्क येतो, अशा कार्यालयाच्या बाहेर म्हणजे त्या दरवाजावरती एक स्क्रीन म्हणजे टीव्हीचा डिस्प्ले लावावा. आणि मग तो डिस्प्ले का लावावा, तर शिपाई जर सांगत असेल साहेब आतमध्ये मीटिंगमध्ये आहेत, तासन तास लोक जनता जर बाहेर उभी असेल, बसत असेल आणि त्यांना शेवटी वाट बघून निघून जावं लागत असेल, तर त्या दरवाजाच्या आतमध्ये काय सुरू आहे, कोणती मीटिंग सुरू होती, कोणता विषय चालू होता, हे त्यांना दरवाजावरती कळलं पाहिजे. जर लोकशाही आहे तर पारदर्शकपणा असला पाहिजे. त्यामुळे ती लावण्यासाठी कुठलं काही बंधन असायला गरज नाही आहे. म्हणून निवेदन देऊन सांगितलंय की अशा प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर किंवा संपूर्ण एखादी इमारत असेल आणि ज्या ठिकाणी जास्त लोक उभारतात त्या ठिकाणी दिसणारा मोठा डिस्प्ले, म्हणजे प्रत्येक कार्यालयामध्ये कोणता अधिकारी काय करतोय हे जनतेला दिसून येईल आणि मग अधिकारी आणि जनतेचा जो सुसंवाद आहे साधण्यासाठी सोपं होईल. म्हणजे कोण काम चुकारपणा करतंय आणि कोण थापा हाणतंय हे याच्यामधून लक्षात येईल. यासाठी जनहो आपण देखील आपल्या आपल्या भागामध्ये जिल्हाधिकारी असतील किंवा अन्य कार्यालय असतील त्या कार्यालयाला निवेदन द्या आणि तुम्ही पण विचारा की सदर कार्यालयामध्ये अधिकारी असतात का, तर ते सांगितलं जात नाही. त्यांचं हालचाल रजिस्टरची चौकशी करा, ते कुठं जातात बघा, त्यांच्या गाडीचं लॉगबुक मागा. या सगळ्या गोष्टी पारदर्शक केल्यानंतर आपण जो कर रूपी भरलेला पैसा आहे आणि त्या माध्यमातून यांचा पगार दिला जातो, हे लोकसेवक आहेत. संविधानानं तुम्हाला मालक म्हणलेला आहे आणि संविधानामध्ये शिपाई तो राष्ट्रपती हे सर्व जनतेचे लोकसेवक आहेत. त्यांनी लोकसेवकाची जनतेची लोकसेवक म्हणून सेवा केली पाहिजे आणि त्यांना आदरपूर्वक सन्मानपूर्वक त्यांचं जे काही निवेदन आहे, जे म्हणणं आहे ऐकलं पाहिजे आणि हे खरं की खोटं समजून येण्यासाठी त्यांच्या कार्यालयाबाहेर एक स्क्रीन लागला पाहिजे, एवढीच मागणी आहे. धन्यवाद. वंदे मातरम.